गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
स्मशानभूमी येथे गेल्या 1.5-2 वर्षापूर्वी आदरणीय उद्योगपती राम रेड्डी साहेबांनी विद्युत दाहिनी या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. ते विद्युत दाहिनीचं 2 वर्ष मेंटेनन्स सर्व राम रेड्डी साहेब करणार होते, परंतु 2 वर्ष होऊन 2 महिने झाले, ते कॉयल बिघडून या ठिकाणी 1 महिना होऊन गेलं तरी त्याची दुरुस्ती आज तागायत महानगरपालिकेनं केले नाही. त्यामुळं गोरगरीब लोकांचं मयत त्या ठिकाणी दाहिनी म्हणजे नेऊन जाळायचं म्हणजे ते होईना, परंतु सध्या लाकडाचा भाव वगैरे सर्व वाढलेले आहेत. त्या ठिकाणी मयत करायचं म्हणजे 4-5 हजार खर्च येत आहे. या रामरेड्डी साहेबांनी केलेला उपकार आमच्या महानगरपालिकेला असताना 500 रुपयेमध्ये त्या विद्युत दाहिनीमध्ये टाकल्यावर या ठिकाणी जळून खाक होऊन त्याचे हाडं वगैरे घेऊन जात होते, परंतु सध्या तो बंद आहे. जर महिनाभर बंद असताना अधिकारी लोक जर लक्ष देत नसेल, माननीय आयुक्त साहेबांना आणि नियंत्रण अधिकारी व त्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगायचं आहे, आपण त्या ठिकाणी त्वरित विजिट द्या. 4 ते 8 दिवसाच्या आत सदर विद्युत दाहिनी जर चालू झालं नाही तर विद्युत दाहिनीच्या त्या ठिकाणी आम्हाला आंदोलन करायला लागेल, याची नोंद घ्यावी. त्याच रूपा भवानी स्मशानभूमीमध्ये सर्व धर्मीय लोकांचं या ठिकाणी स्मशानभूमी आहे. त्या ठिकाणी काही लोक जाळतात, काही लोक पुरतात. पुरत असताना त्या ठिकाणी जागा कमी आहे, आजूबाजूला जागा दुसऱ्यांना देण्यात आलेला आहे. ते जागा कमी असल्यामुळं आम्ही जेव्हा मयत करायला जातो, आमच्या पाहुणे रावळे आमच्या मित्रमंडळीचं मयत करायला गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मयत झालं असतं ते जर JCBनं खोदलं गेलं तर त्या ठिकाणी दुसरं मयत निघाल्यावर ते सोडून दुसरी तिसरीकडे करावं लागतं आहे. त्यामुळं ते जागा त्या ठिकाणी वाढवून जवळजवळ एक 2-3 वर्ष ते जागा देऊ नये, दुसरी जागा त्या ठिकाणी हस्तांतरण करून त्या ठिकाणी मयत करण्यासाठी जागा द्यावं, जेणेकरून कुठलेही मयत त्या ठिकाणी नेऊ नये. थोडं निघालं तर तिथले जाऊन पिसाळलेले कुत्रे वगैरे कुत्रे असतात, ते त्याचे लचके तोडण्याचं वगैरे काम त्या ठिकाणी चालू आहे. आपलं महानगरपालिका अधिकारी लक्ष देत नाहीत. त्याच्या बाजूला आपलं त्या ठिकाणी विद्युत दाहिनीचं आपलं जाळणारं जे काय मशीन आहे तिथं ते परवा 1.5 वर्ष की 1 वर्ष झालं केलेलं आहे, परंतु ते सर्व लोखंडी बार या ठिकाणी खराब झालेले आहेत आणि खाली कटडा वगैरे ढासळलेले आहेत. कटडा ढासळून त्या ठिकाणी ते आपले विटा ठेवलेले आहेत, परंतु जाळत असताना ते जर दगडं त्या ठिकाणी जाळल्यानंतर ते लाल होऊन जर दगड उडून त्या आलेल्या मैतीच्या लोकांच्या अंगावर पडून त्यांना इजा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या ठिकाणी आपण स्वतः आयुक्त साहेब आणि कारंजे साहेबांना मला विनंती करायचं आहे, आपण स्वतः जावा. त्या ठिकाणी जे मक्तेदारांनी निकृष्ट दर्जाचं काम केलं असेल आणि 5 जाळायचं त्या ठिकाणी कटडे आहेत, 5च्या 5 खराब झालेले आहेत. त्या खराब झालेले मशीन जर त्वरित त्या ठिकाणी कटडे दुरुस्ती नाही झालं तर लोकांना त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मयत अनेक लोक विद्युत दाहिनीकडे कमी जाते, परंतु जाळण्यासाठी तिथे लोक भरपूर जात असतात. रोज कमीत कमी 20 मयत जाळले जातात, 20 मयत पुरले जातात, 1-2 मयत आपले विद्युत दाहिनीला जातात. हे सर्व अवस्था असं बिकट असताना रूपाभवानी स्मशानभूमीत आपले कुठलेही अधिकारी जात नाहीत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.